Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
स्वर्गीय अनिल भैय्या राठोड मंडळांना शक्ती भक्ती देत होते हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज. नेता सुभाष तरुण मंडळ ट्रस्ट यांच्या वतीने हनुमानजींनी द्रोणागिरी पर्वत उचलून आणताना देखाव्याचे उद्घाटन. अहमदनगर शहरात सध्या गणेशोत्सव निमित्ताने सर्वत्र धामधूम सुरू आहे. तर अनेक ठिकाणी शहरात वेगवेगळे देखावे सादर केले जात असून शहरातील चितळे रोडवरील नेता सुभाष तरुण मंडळ ट्रस्ट यांच्या वतीने गणेशोत्सव दोन हजार चोवीस आयोजित रामायणात लक्ष्मण मूर्छित झाल्यानंतर हनुमानजींनी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला. या भव्य देखाव्याचा उद्घाटन सोहळा देवगड देवस्थानचे हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भास्करगिरी महाराज, शशिकला भाभी, अनिल भैया राठोड, खासदार निलेश लंके, विक्रम राठोड या मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी शौर्य ढोल पथक तसेच रामराज्य ढोल पथक या सोहळ्याप्रसंगी वादन केले. स्वर्गीय अनिल भैया राठोड या मंडळाला शक्तिभक्ती देत होते. या देशामध्ये सर्व जाती धर्माचे देश बांधव गुण्यागोविंदाने नांदत राहावेत. द्रोणागिरी पर्वत उचलण्याची शक्ती बजरंगबलीला मिळाली होती, ती शक्ती आम्हाला मिळावी आपली, अशी भावना भास्करगिरी महाराज यांनी व्यक्त केली. आपली गणेश भक्ती महाराष्ट्र नव्हे तर देशात कौतुकास्पद असल्याची भावना भास्करगिरी महाराज यांनी व्यक्त केली. नेता सुभाष तरुण मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष विक्रम राठोड यांनी वर्षभर चालणाऱ्या उपक्रमाची माहिती दिली. यावेळी जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, उपजिल्हाप्रमुख अशोक दहिफळे, योगीराज गाडे, दिलदार सिंग बीर, संदीप दातरंगे, उपशहर प्रमुख अंबादास शिंदे, राजेंद्र भगत, मंदार मुळे, मुन्ना भिंगारदिवे, अक्षय नागपुरे आदींसह शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, सर्व शिवसेनेचे अंगीकृत आघाड्यांचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज आपल्या अहिल्यानगरमध्ये नेताजी सुभाष गणेश मंडळ, तरुण मंडळ, या तरुण मंडळाचा हा प्रतिवर्षाचा उपक्रम आहे. स्वर्गीय अनिल भैयाजी नेहमी करता आपल्या या मंडळाला शक्ती भक्ती देत होते. त्याचप्रमाणे सर्व या मंडळामध्ये असलेले सर्व सदस्य आणि विक्रम भैया या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. आपल्या शहराचे अध्यक्ष सन्माननीय गाडे सर यांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि आता हे सर्व झांज पथक या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. मंगलमूर्ती आणि बजरंगबलीला आपण एकच प्रार्थना करूया की या देशामध्ये आमचे सर्व जाती धर्माचे सुजान बांधव गुण्या गोविंदाने आनंदाने राहावेत, नांदावे. त्याच्याकरता आम्हाला द्रोणागिरी उचलण्याची शक्ती जशी बजरंगबलीला मिळाली तशी आम्हाला ही शक्ती मिळावी. आणि एक नव्हे तर अशा अनेक मंडळाच्या माध्यमातून आपली ही गणेश सेवा, खरं म्हणजे आपल्या महाराष्ट्राची गणेश भक्ती देशात नव्हे विदेशामध्ये सुद्धा एक कौतुकास्पद आहे. आणि मंगलमूर्तीच्या आशीर्वादाने सर्वांच्या जीवनामध्ये मंगलमय वातावरण व्हावं ही मंगलमूर्तीच्या चरणी आणि बजरंगबलीच्या चरणी आम्ही विनम्र प्रार्थना करतो. पुनश्च सर्व मंडळाचं आम्ही अभिनंदन करून शब्दास विराम देतो.
आज या ठिकाणी मान्य अनिल भैया राठोड यांनी जे स्थापन केलेले नेता सुभाष तरुण मंडळ ट्रस्ट याचा आज आरस आरस देखावाचं उद्घाटन मान्य श्री देवगडचे महाराज अबप भास्करगिरी महाराजांच्या हस्ते व शिवसेना जिल्हा प्रमुख श्री शशिकांत गाडे सर, त्याचप्रमाणे आमच्या आई साहेब शशिकला भाभी राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. आपण पाहतोय या नगर शहरात नेता सुभाष तरुण मंडळ हा एकमेव मंडळ आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी पौराणिक देखावे, हिंदुत्ववादी देखावे या नगर शहराच्या जनतेसाठी आपण या ठिकाणी आणत असतो व करत असतो. नगर शहराच्या या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य हे मंडळ करते. मातोश्री वृद्धाश्रम मध्ये आम्ही या ठिकाणी पन्नास ते साठ वृद्ध त्या ठिकाणी आम्ही सांभाळतो. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असो, कोणतेही सामाजिक शिबिर असो, सर्व रोग निदान शिबिर असो, डेंटल कॅम्प असो, या मंडळाद्वारे केले जाते. हा मंडळ आज संपूर्ण म्हणजे नगर जिल्ह्यात सगळ्यात मोठा मंडळ आहे. या मंडळाची जी मूर्ती आहे पावन रिद्धी सिद्धी, ही सगळ्यात जुनी अशी मूर्ती, पेटंट मूर्ती, ही संपूर्ण भारतात एकमेव मूर्ती आहे. नगरकरांचं प्रेम या मंडळाला कायम मोठं करत राहणार. आणि आपण मी नगर शहरातल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आपली ही आजची आरस आहे जी लक्ष्मण रामायणात लक्ष्मण मूर्छित झाले होते त्यावेळेस हनुमानजींनी द्रोणागिरी पर्वत उचलून त्या ठिकाणी संजीवनी बुटी आणली होती. अशी एक खूप पौराणिक देखावा आहे. या नगरकरांना खूप आवडेल, तर आपण सर्व नगरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व सर्वांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.